तर यांना विनंती की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
दंडवत प्रणाम. आत्ताच बाबाने जे काही मार्गदर्शन केलेलं आहे ते खरोखरच अनमोल आणि सर्वांना लाभदायक असं मार्गदर्शन आहे. आणि बाबांच्या शब्दाच्या पुढे आम्ही नाही आहे, कारण आता बाबांनी जे मिशन आम्हाला सांगितलं तर खरोखरच ते मिशन आम्ही शंभर टक्के चालू याची आज मी शंभर टक्के गॅरंटी देतो. आणि विरोधासाठी विरोध नाही आहे, परंतु बऱ्याच साधूंना हा विरोध वाटत असतो, कारण त्यामध्ये त्यांचा स्वार्थ दडलेला आहे म्हणून त्यांना तो विरोध वाटतो. पण भाईदी मुनी बाबांचं जे बोलणं आहे ते धर्माच्या दृष्टीनं खरोखरच आदरणीय आणि पॉझिटिव्ह आहे. की धर्म जर वाढवायचा असेल तर आपण कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कशी आपली विचारसरणी असली पाहिजे हे बाबांनी सांगितलेलं आहे. आणि बाबांनी जे सांगितलं की बा समाजामध्ये आज जे काय अनुसरलेल्या ज्या महिला आहे, पुरुष आहे, तर त्यांची बरीच काही म्हणजे त्रासदायक ठरतं आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही इथं जागा आहे तर तसं नियोजन करा. तर तसं आम्ही लवकरात लवकर मिटिंग घेऊन खरोखरच या ठिकाणी आम्ही एकशे दोनशे साधू ठेवण्याचं आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आणि हा प्रयत्न एक वीस वर्षापूर्वीच मी साळकर बाबा यांना बोलून दाखवलेला होता. त्यावेळेस साळकर बाबा म्हणले, ह्या फंदात तुम्ही अजिबात पडू नका, कारण हे तुमचं काम नाही आहे, हे आमचं काम आहे. म्हणजे त्यावेळेस त्यांनी असं आम्हाला सांगितलं. पण ती प्रेरणा आम्हाला तेव्हापासून आमच्या मनात खटकत होती. पण आज खरोखरच बाबाच्या मुखातून म्हणजे स्वामींना त्यांना प्रेरणा दिली की बा तुम्ही हे करा, आणि खरोखरच आम्ही ते करू. थोड्याच दिवसामध्ये आम्ही मिटिंग घेऊ आणि तसा प्रस्ताव आमचा आहेच. आणि त्यानंतर गावोगावी जाऊन जे काय धर्मकार्य आहे ते आपण केलंच पाहिजे. जसं ख्रिश्चनचे लोक बसमध्ये असतानासुद्धा त्यांचा एक माणूस येतो आणि कोणाला न विचारता पटकन आपले विचार दोन मिनटात सांगून तो खाली उतरतो. म्हणजे तो जर काही समजा असं स्वतःला हे समजत नाही तर मग आपण आपण का न्यूनगंड समजायचा. मग आपण सुद्धा धर्माच्या माध्यमातून गावोगावी जाऊन आपण निरूपण केलं पाहिजे. आणि हे जो अजेंडा बाबांनी सांगितला हे खरोखरच स्तुत्य आहे आणि आम्हाला पटला तो, आणि तो न नक्कीच आम्ही अंमलात आणू एवढं बोलतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद जाधव साहेब. जाधव साहेबांनी.